महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
गावामध्ये पुड्या असतील, बिड्या असतील, कुठं दारू पिण्याचे व्यसन पुरायला लागायले, पण या सगळ्या गोष्टीपासून बांधलो हे सगळे तरुण मंडळी, तुमच्या आमच्या बहुजन समाजातील तरुण मंडळी दूर राहिली पाहिजे. म्हणून आपण या मतदारसंघामध्ये 70 गावामध्ये जवळपास व्यायामशाळा देण्याचं काम केलेलं आहे. आज आपल्या गावात सुद्धा आपण व्यायामशाळा दिलेली आहे, ती कुठं करायची ते सुद्धा तुम्हाला सगळ्याला ठरवायचं आम्ही त्या बाबतीमध्ये बोललेलो आहे. आपण आठवत असाल की या मतदारसंघामध्ये मागच्या 10 वर्ष मंडळीनं पूर्णा बॅरेजेसच्या नावावर मतदान मिळवण्याचं काम केलंय, पण सगळ्याच्या हाताला यश असतंय. तुम्ही मतदान मला कळकळीनं केलं होतं. मी सुद्धा या मतदारसंघामधील पिंपळगाव कुठे असू द्या, परळी दसरथे असू द्या आणि त्याच्यानंतर पोटा असू द्या, ही तिन्ही बंधारे मंजूर केलेत. उद्या त्याची वर्क ऑर्डर होणार आहे. आणि 10 वर्ष भाषणात फक्त लोकांना सांगून फक्त लोकांची दिशाभूल करण्याचं काम त्या माध्यमातून केलेलं आहे. नंतरचा काळ आला तर डिगू सर, पूर्णा सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लागली. मी, गजानन सवंडकर, विश्वनाथ ठेगडे, भेंडे 4-5 जण उमेदवार म्हणून उभं टाकलो. आम्हाला त्यांनी सगळ्यांनी सांगितलं की बाबा की तुम्ही आता निवडणुकीमध्ये उभं टाका. सन्माननीय चेअरमन साहेब आमच्या घरी येऊन बसले आणि रंगामामा तुमच्या विरोधामध्ये आम्ही तुमच्या जावयाला उभं केलं. ते फक्त आमचं त्यांच्यावरलं प्रेम होतं रामभावांना. त्या निवडणुकीमध्ये त्यांनी सांगितलं आता मला लाखरीची निवडणूक लढवायची आणि मला या कारखान्याचा चेअरमन व्हायचं राजू. मी म्हणलं निश्चित साहेब, मागच्या 20 वर्षापासून तुम्हाला मोठं करण्यास या विभागातला ऊस सुद्धा गेला पाहिजे, कारण निवडणुकीमध्ये लोक तुमच्या अंगावर येत होते, त्यावेळेस सगळी जबाबदारी आम्ही स्वतःच्या अंगावर घेतली. आम्ही तिथं सांगितलं की बाबा ऊस जर लावायचा असला तर 2 कारखान्यामध्ये जवळपास 300 रुपयाचा फरक आहे. मग या कारखान्याच्या बाबतीमध्ये जर या विभागातील शेतकऱ्यांना 2 एकर ऊस लावला तर 1 एकर तरी पूर्ण लावला पाहिजे. पण बाराशिव कारखाना चालण्यासाठी पूर्णा कारखान्याला ऊस आलेला नाही. आम्ही स्वतः 5 जण आम्ही एका विचाराचे संचालक त्या सभागृहामध्ये होतो, पण त्यांनी सांगितलं की टेंभुर्णी पासूनचे बाकीचे सगळे गावं एका जीबी मध्ये मागायला आपण बाराशेला जोडलेले आहेत. आणि मग मी त्यांना सांगितलं, मग तुम्ही आम्हाला भाषण कशाला करायला लावलं प्रभुदा?
तुम्ही आम्हाला लोकांसमोर जावं लावलं, तुम्ही आमच्या लोकांसमोर आम्हाला म्हणा लावलं की नाही आपण या विभागातला ऊस आणू म्हणून मतदान घेण्यापुरतं आम्हाला खोटं ठरवण्याचं काम तुम्ही केलेलं आहे. सगळे लोक त्यावेळेस तुमच्या अंगावर येत होते, त्यावेळेस आम्ही प्रत्येक बाजू वार्षिक सर्वसाधारण सभेची असू द्या, मतदाराची असू द्या, स्वतःच्या अंगावर घेऊन आम्ही तिथं काम करायचा प्रयत्न केला. पण त्यांनी राजकारणामध्ये लोक म्हणतात की सगळ्या त्यावेळेस मुनीर पाटलांना त्यांच्या मुलाची बाजू घेतलेली होती. दुसऱ्या एका दोन ठिकाणी त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं होतं, राजू या राजकीय लोकांना पुत्र प्रेम होतो येतोय म्हणून. आज मला एवढंच सांगायचंय की मग बालाशिव कारखाना विकत घेतेस, तुम्हाला कोणतं प्रेम आठवलं होतं? अहो राजकीय नेत्यानं ज्यावेळेस आपल्या मतदारसंघामधून तुम्ही आम्ही सगळ्यांनीच एकदा नरसिंह कारखाना तिथं किरायानं चालविण्यासाठी घेतला होता, त्याच्यानंतर तो कारखाना फौजिया खान ज्या आता राज्यसभेच्या खासदार आहेत त्यांनी विकत घेतला होता. आणि तो विकत घेतल्यानंतर आजचं भाषण त्यांनी ऐकलं पाहिजे, कारण आजचं भाषण त्यांनी समजा जर ऐकलं तर निश्चित त्यांचे डोळे उघडल्याशिवाय राहणार नाही. त्यांनी तिथं सांगितलं होतं मी सहकारातला कार्यकर्ता आहे. फौजिया खान मॅडमनी त्यांना बोलिलं आणि सांगितलं की माझ्या मोळीच्या कार्यक्रमाला या म्हणून. त्या मोळीच्या कार्यक्रमाला ते म्हणले राजू मी कसा जाऊ, मी सहकारातला कार्यकर्ता आहे, मी खाजगी कारखान्याच्या मोळीच्या कार्यक्रमाला जाऊ शकत नाही. आणि आम्ही मागच्या वर्षी पूर्णा कारखान्याच्या प्रचाराला फिरत होतो, तिथून राजू म्हणले आपल्याला लवकर जावं लागतंय. म्हणलं कुठं जायचंय? बाराशिवच्या मोळीचा कार्यक्रम आहे म्हणले. आणि तुम्ही म्हणलं ते कारखाना तर खाजगी आहे, तुमचा काय संबंध आहे? नाही नाही म्हणले, बोलायचं एक असतंय, वागायचं एक असतंय, करायचं एक असतंय. असे मंडळी राजकारणात जर येत असतील तर तुम्ही आम्ही सगळ्यांना तिथं लक्ष ठेवलं पाहिजे. आज सामान्य माणसाची जी काही याच्या अगोदर 40 वर्ष झालं, 50 वर्ष झालं तुम्ही सगळेजण मतदान करतात. तुम्ही सांगा की कोरोनाच्या काळात यांनी कुठं होते राजकीय लोक? आज निवडणुकीच्या माध्यमातून बाहेर निघालेत, कोण्यातरी जुन्या चेअरमन सरपंचाला विचारणारी माणसं आणि कधी त्यांचा एक रुपयाचा फायदा न करणारी माणसं, यांनी कधीतरी आतापर्यंत आपल्या मतदारसंघामध्ये एखाद्या माणसाला तरी कुठे देवताला नेलं का? तुमच्या घरच्या कुटुंबातील माणसाला तरी नेऊ शकलेत का हे लोक? आज आपण बघत असाल की 10-13 हजार ऑपरेशन आपण केले. मला 3.5 वर्षाचा काळ तिथं फक्त काळ भेटलाय, याने 13.5 लोकांची तरी तिथं दवाखान्यामध्ये कोणाला मदत केली का? रात्री 2 वाजता तुम्ही मला सर्कल मधील मंडळीला माझा नंबर कोणाकोणाकडे त्यांना हातवरी करा फक्त इथल्या सगळ्या लोकांनी. तुम्ही केल्यावर मी फोन उचलला असेल की नाही? आणि आता जे काही लोक निवडणुकीमध्ये फॉर्म भरणार आहेत त्यांचा नंबर कोणाकोणाकडे?
या सगळ्या गोष्टी करतो. आमदार या शब्दाचा अर्थ गणेश भाऊ, आमदार या शब्दाचा अर्थ असा आहे, आम माणसासाठी ज्याचा दरवाजा उघडा असतोय त्या लोकांना आमदार म्हणत असतात. त्यामुळे गाव पातळीवर आपले काही मतभेद असतील ते सुद्धा आपण तिथं बाजूला ठेवलं पाहिजे. MIDCच्या माध्यमातून आपण या मतदारसंघामध्ये MIDC आणतोय. मेडिकल कॉलेज आपल्या जिल्ह्यासाठी आपण मंजूर करण्याचं काम केलेलं आहे. 5000 मंडळीला आपण तिथं माहूरचं दर्शन असू द्या, देवापासून ते विज्ञानापर्यंत प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करण्याचा प्रयत्न केला आपण. चौथीच्या पोराबद्दल आपण नवोदयच्या परीक्षा घेतल्या आणि जे मोठे मुलं आहेत त्यांच्यासाठी आपण वेगवेगळ्या परीक्षा घेण्याचं काम करतोय. त्यामुळं तुमच्या संपर्कात राहणारा, जनसंपर्कात राहणारा माणूस कार्यकर्ता म्हणून मी तुमच्या बाबतीमध्ये काम करतोय. आज फक्त फार्म हाऊसच्या दिवाणखान्यामध्ये बसून लोकांच्या टिंगल टवाळ्या करणं, फोडाफोडी करणं, षडयंत्र रचणं, कोणातरी एखादा कार्यकर्ता कुठं सभापती झाला की त्याला कशा पद्धतीने काढून टाकायचं या पद्धतीने काम करणं. मला एवढाच वेळेला प्रश्न विचारायचा, संभाजीराव तुम्ही आमच्या मागच्या वेळेस निवडणुकीत नव्हते, तुम्ही तुमच्या पक्षामध्ये काम केलं रंगनाथराव, बाकी सगळे लोक आपण आपल्या पक्षामध्ये काम करत होते. मागच्या निवडणुकीत आमच्या राष्ट्रवादीचा कोणता आपल्या संघ कोण होतं? सगळे होते, आवतावरले होते, पोरं वळणारे पोरं होते आणि जे इमानदार माणूस होता ते माणूस आपल्या सोबत होता. ते सैन्याचा राहू द्या, राष्ट्रवादीचा राहू द्या, भाजपचा राहू द्या, पण या मतदारसंघामध्ये आजपर्यंत त्यांनी आज स्वतःला निष्ठावंत म्हणून घेतात. याची बॉडी बघा. मी त्याला तालुका अध्यक्ष केलं, मी त्यांना त्या निवडणुकीमध्ये मार्केट कमिटीमध्ये उभं केलं, एवढ्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा निवडून आणायचं काम केलं. मी आजपर्यंत दांडेगावकर साहेबांनी मला जे जे शब्द सांगितलाय तिथं नाही म्हणलं नाही. याच्या पलीकडे प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून काय करायला पाहिजे? अहो तुम्ही ज्यावेळेस निष्ठावंत म्हणून घेता, हे आमच्या रामभावांना असतील, काँग्रेसचं काम करत होते, काही जुनी मंडळी तिथं दत्तराव बाबा बसलेले आहेत, सगळे बाकीची मंडळी बसलेले आहेत. बागल साहेबांना तिकीट भेटल्यानंतर तुम्ही का पक्ष कसं काय उभं राहिले हो? मग तुम्ही काँग्रेसमध्ये होते. सोपानराव नादरे साहेबापासून शिवाजीराव जाधव साहेबापर्यंत सगळ्या भूमिपुत्राला संपविण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. एक राजू नवघरे त्याच्या डोळ्यामध्ये खुपू लागला, आज त्याची वाट लावायसाठी ते मतदारसंघामध्ये फिरायला. पण मला माणसाच्या प्रेम मला माहित आहे, कशासाठी काम केलेलं आहे. चक्रव्यूह मध्ये अडकन तर मी होऊन त्यांची सांगतो, जनतेच्या सुखासाठी सगळ्या कार्यकर्त्याला, नेत्याला मी तिथे विनंती करतो, तुमचे माणसं कोणते, आपले माणसं कोणते, लोकांसाठी काम करणारे कार्यकर्ते कोणते.
Subscribe now. Subscribe now and press the bell icon. Bell icon. Never miss an update. Miss an update.